शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपला ऊस तुटून गेलेला आहे. लागणीचा ऊस होता, हे सर्व तुटून गेलेला आहे. आणि तुटून गेल्याच्या नंतर आपण काय केलं आहे, लगेच ह्याच्यावर पाणी सुरू केलं आहे ऊसावर. तर तुम्ही पाहू शकता, तर आपला पाच एच पीचा पंप आहे आणि त्याच्यावर आपण काय केलेलं आहे, ठिबकचे कनेक्शन केलेले आहेत. तर कनेक्शन आपण लावलेत बघा डबलचे सतरा, चार फुटाला वीस एम एमचे सतरा कनेक्शन आहेत. आता तिथून तुम्ही पाहू शकता, तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा आणि तिकडे दोन सतरा. पण काय झालं तर आता समजा आपण ऊस जायचा म्हणून ऊसाचं पाणी तोड होतं, तोडून समजा एक दीड दोन महिन्याच्या घरात झालं तर काय काय होतं माहिती का, मग हे सगळे कनेक्शन बंद असतात. मग बंद झाल्याच्या नंतर जे पाईप असतोय का, तर त्या पाईपाच्या आतल्या बाजूला काहीतरी असं समजा शेवाळ येतं आहे म्हणा, अगर त्याला ते पांढरी बुरशी चढती म्हणा, अगर त्या खरपुड्या येतात म्हणा, मग त्याच्यामुळं काय होतं माहिती का, ह्या नळ्यामध्ये अडकत आहे. आता हे सगळं सामान आहे का, सगळं सामान I S आयचं आहे, I S आयचं आहे. आणि ते I S आयमध्ये जर घेतलं तर वरी वीस एम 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 जरी नळी असली तर त्याचं जे होल आहे का बुडामधलं, ते होल सोळाच एम एमचं आहे. म्हणजे अजून I S I चांगल्या कंपनीने सोळा एम एमपेक्षा खालचं मोठं होल केलेलं नाही. कारण कशामुळं की समजा दोनचा अडीचच्या पाईपाला मोठं होल झाल्यावर ते पाईप एखाद्या वेळेस समजा क्रॅक होईन, अगर समजा खराब होईन, त्याच्यामुळे त्यांनी मोठं होल केलेलं नाही. मग ते होल जे आपण मारतो का खाली, ते सोळा एम एमचंच मारावं लागतं आहे. आणि त्याला टेकअप लावून सोळा वीसचं टेकअप लावून वरी वीसची नळी येते. मग कशामुळं की खालचं जे समजा सोळाचं जे होल आहे का त्याच्या वाटं प्रेशर झडतं आहे. आता उदाहरणार्थ समजा तुम्ही मोटर कितीची घ्या, समजा तीन एच पीपासून दहाची अकराची बाराची जरी मोटर घेतली तर त्याचं वरचं जे होल असतंय का ह्याचं आपलं पाण्या द्यायचं प्रेशर, तर ते अगदी लहानच असतंय. जे वरचं होल आहे का ते मला वाटतं दीड इंची का काय होल असतंय बघा, त्याच्यापेक्षा होल मोठं नसते, कारण ते प्रेशर देतं आहे. मग इकडं पाईपलाईन आपली समजा पुढं अडीचची असू द्या, तीनची असू द्या, चारची असू द्या, पाच इंची असू द्या, तिथलं होल ते मोटरचं लहानच असते. तसं हे ठिबकचं होल आहे. पण काय झालं माहिती का, कवा बी काय करायचं, पाईपलाईन बंद आहे समजा आपली एक महिनाभर बंद आहे आणि आपल्याला ठिबकचे कनेक्शन चालू करायचे आहेत. ती गोष्ट आता आपल्या लक्षात आली, मी तुम्हाला सांगतो. आता शेवटला त्या तिकडं टेलला हुसास आहे आपला, कशासाठी ठेवलेला आहे आपण, एक तर पाणी घेण्यासाठी, नाही तर काही जर अडकलं ना तर काढायसाठी. मग कवा बी ह्या नळ्या बंद ठेवायच्या आणि आधी तिकून पाणी काढायचं. म्हणजे काय होतंय, मधलं शेवाळं मध्ये समजा ते पांढरी जी बुरशी जे चढते का खरपुड्या मरपुड्या, ते सगळ्या धुवून जातं आहे पाईप. आणि धुवून गेल्याच्या नंतर मग नळ्या उघडायच्या आणि पाणी सुरू करायचं. पण आपण तसं नाही केलं. आता समजा खूप दिवसांनी बंद होती, मग त्याच्यात शेवळं म्हणा काही म्हणा ते बसलं बघा अडकून ह्या दोन नळ्याला, ह्या दोन नळ्याला. आणि पाईपलाईन ही काय केलेली आपण दोन अडीच फूट खाली टाकलेली. ही पाईपलाईन वरीच पाहिजे, आपल्याकडून ती चुकी झाली. पाईपलाईन दीड फुटावरच पाहिजे, कारण कशामुळं काही जरी ह्याच्यामध्ये अडकलं की ती नळी आपल्याला उकरून नळी उपटून पुन्हा ती फ्रेश करून पुन्हा बसिता येते. ती झाली बघा. ह्या बघा इथं खाणलंय, तर ह्याचं काढ आहे बघा मी. पण हे झाल्याच्या नंतर पुन्हा दोन जाग्यावर झालं बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा इथं, तर हे बी काढ आहे बघा. पण काय झालं, हे दोन खोलून कांदायला अख्खा माझा हात जात होता खाली, माझी टोपी भरली सर, नाक भरूस तर इतकं खोल आहे पाईपलाईन ही. आणि माझी खूप बेजारी झाली बरं का. मग वडिलांनी फोन केला होता, म्हणले काय करायलाच कोणकडे, मग सांगितलं असं असं झालं आहे. मग तिकडं आकड्यावर गेल्याच्या नंतर ते काय म्हणले, त्याच्यात काय एखादी म्हणले अशी बारीक तार म्हणली अडीच तीन फुटाची तार कर आणि त्याच्यात तार घालून बघ. तर आपण काय केलं, ती वडिलाची टेक्निक काय केली, वडील बी खूप हुशार आहेत, आपल्या आपल्या बी वर त्यांचं डोकं चालतंय, त्यात काही शंका नाही. मग आपण काय केलं बघा, ही तार बघितली, ही तार आहे का, ही तार म्हणजे आता पेनातली कांडी का तशी तार आहे, म्हणजे एवढी बी वाकत नाही काय नाही, निबर आहे. आपल्या डुकराला लावतात का त्या तारीपेक्षा जाड आहे. आणि मग आपण काय केलं बघा, ही तार ह्याच्यामध्ये घातली, ह्या बघा ही अशी वांगारीवाणी अशी चापून चापून घातली, खाली टेकअप आहे सोळाचा, त्या टेकअपमधून बहुतेक तार ही ह्याच्यात गेली असावं, कशात, पाईपात. मग असं केल्याच्या नंतर ते शेवाळ म्हणा काय जे असेल का ते तुटून गेलंय आणि पाण्याला बी प्रेशर पडले बरं का. काय नाही, सोपी गोष्ट आहे, माझे कष्ट वायाला गेले. फक्त ही तार आता सांभाळून ठेवायचं काम आहे. जर तुम्हाला जर अशी समस्या कुठं आली असेल अगर तुमच्या वावरामध्ये असेल तर ही टेक्निक आहे का, तुम्ही एकदा अवश्य करून बघा. मला मी केली आणि त्याचा गुण बी आला आहे, म्हणून मी तुम्ही खास करून आजचा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे. आता तुम्ही पाहू शकता तर ह्या बघा ही तार, ह्या बघा इतकी तार आहे ही, ह्या बघा इतकी धा आपण घातली होती, ही तार तुमच्या समोर आहे. आता कमी जास्त तार ही बघा अडीच फुटाच्या पुढंच भरण ही कमी जास्ती इतकी घातली होती. आणि ह्या बघा हे पाणी जे कमी झालं का हे पाणी बी वाढले, आता तुम्ही बघू शकता तर ह्या बघा हे पाणी, हे बघा हे ही पलकडी नळी. आता या आलकडी नळी प्रेशर येईल त्याचा मी खूप विचार केला बरं का. तर काय झाले माहिती का, ही जी नळी का ही नळी ह्याच्यापेक्षा अर्धा इंच पुढे आहे, म्हणून हिचं पाणी पुढं पडतंय, मा कमी जास्त पाणी पडतंय पण पाणी वाढे म्हणजे मला मला मेळ लागतंय ना काही. ही नळी का ही नळी कमी चलत होती. आता ह्या बघा इथं इथं बी बघा हे मागं पुढं नळी असल्या ना, आता हिला कमी वाटतंय आणि तिला जास्त वाटतंय, तसं होतंय, पण पाणी वाढे. आता हे पाणी ह्या बघा हे हे अगर ही नळी खालून मातीतून येताना हिच्या म्हणजे खाली असन जास्त, त्याच्यामुळे तिला जास्त वाटतंय, हिला कमी वाटतंय, पण पाणी शंभर टक्के वाढले, त्यात काय शंका नाही काय नाही. हा बघा ही नळी इथं बघा तुम्ही मागं पुढे नळी येतं, हिला कमी वाटतंय आणि हिला जास्त वाटतंय, तसं होतंय, पण त्याला गुण आलाय आणि त्याचा फरक पडलाय. तर ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. आता व्हिडिओ मोठा व्हायलाय, कसं काय म्हणजे जुगाड वाटलं एक कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन माहिती अशीच काही ना काही घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.